नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सौरभ वारे, नेचर केअर फर्टिलायझर कंपनी प्रतिनिधी, माढा व बार्शी विभाग. मित्रांनो, आपण अ, कुर्डू या ठिकाणी अ, केळीच्या प्लॉटमध्ये आलेला आहोत. अ, आपण अ, पाहू शकता केळीचा प्लॉट कशा पद्धतीने अ, आलेला आहे. तरी आपल्यासोबत आपले शेतकरी बांधव विशाल रामहरी हांडे आहेत, त्यांना आपण अ, विचारूया त्यांनी आपल्या नेचर केअर फर्टिलायझरची कुठली उत्पादने वापरली आहेत आणि त्याचा रिझल्ट कसा आलेला आहे.
विशाल रामहरी हांडे.
विशाल रामहरी हांडे, आपली केळी किती एकर आहे?
पाच एकर.
पाच एकर केळीमध्ये आपण नेचर केअर फर्टिलायझरचं कुठलं प्रोडक्ट वापरलेलं आहे?
ग्रीन हार्वेस्ट स्पेशल.
हा, ग्रीन हार्वेस्ट स्पेशलचे आपण एकरी किती बॅगा वापरलेल्या आहेत?
एकरी तीन बॅगा.
म्हणजे बघा मित्रांनो, यांनी आपल्या पाच एकराच्या प्लॉटमध्ये आपल्या नेचर केअर फर्टिलायझर या कंपनीची ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे अ, खत, सेंद्रिय खत आहे, ते अ, एकरी तीन बॅग वापरलेला आहे. म्हणजे पूर्ण टोटल पाच एकराला पंधरा बॅग वापरलेल्या आहेत. तसेच अ, यांनी आपल्या कंपनीचं पृथ्वीरीच ओरा हे प्युअर फॉस्फरस येतं, त्याचा देखील वापर केलेला आहे. अ, ते एकरी दोन किलो याप्रमाणे यांनी वापरलेला आहे. आपण बुंद्याची साईज बघू शकता कशा पद्धतीने झालेली आहे प्लॉटमध्ये. अशा पद्धतीने यांनी वापर केलेला आहे. आपल्याला रिझल्ट कसा वाटला या प्रोडक्टचा?
चांगला आहे.
आपण हे प्रोडक्ट वापरलेलं आहे, याची क्वालिटी आणि याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं की शेतकरी बांधवांनी याचा वापर क- करावा, कशा पद्धतीने तुम्हाला वाटतं?
वापर करावा, ॲक्सेप्ट करण्यासाठी, अपटेक करण्यासाठी चांगला आहे. घुगे कृषी केंद्र लवळ या ठिकाणी अवेलेबल आहे.
ही पूर्णपणे सेंद्रिय खत आहेत, त्यामुळे आपल्याला आता सध्याच्या काळामध्ये सेंद्रिय खताची शेतीला जोड देण्याची फार गरज आहे. त्यामुळेच आपण अ, यांच्या प्लॉटमध्ये आपल्या ग्रीन हार्वेस्ट स्पेशलचा वापर केलेला आहे. त्यामुळे प्लॉट देखील, प्लॉटची क्वालिटी, हा पूर्ण किती महिन्याचा प्लॉट आहे आपण सांगू शकता का?
साडेपाच महिने झाले.
साड साडेपाच महिन्याचा प्लॉट आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता कशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप झालेला आहे.
तीस ते बत्तीस इंच बुडका आहे आता.
बघा, म्हणजे तीस ते बत्तीस बत्तीस इंचाचा ह्यांचा अ, जो बुंदा आहे, केळीचा बुंदा, तो जा तयार झालेला आहे. म्हणजे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.